ध्येय होता है मकसद आसमां छू लेने का, ध्येय होता है जुनून सोचा को पाने का. तर तू जे काही विचार केलास ते तू मिळवलंस. काही आठवणी तू ठळक सांगू शकशील का या प्रवासातल्या?
ह्या आठवण, या मुलाखती घेताना मला जाणवलं की मी किती सुखी आहे आणि समाधानी आहे, कारण का अशा अशा लोकांच्या मी मुलाखती घेतल्या की ज्यांना खायला मिळत नव्हतं. एक कांता शिंदे म्हणून मॅडम आहेत, त्या आल्यात की येणार होत्या त्या लातूरवरनं. एकल महिला संघटना म्हणून आहे, 19,000 महिलांची संघटना आहे ज्या एकट्या राहतात. म्हणजे त्यांची स्टोरी ऐकून मी फक्त रडत होती, मला एकही शब्द पुढे बोलता येत नव्हतं. म्हणजे व्यक्तीला, स्त्रीला स्पेशली माणूस म्हणून जगूच नव्हतं देत, अशी परिस्थिती आज आहे जगामध्ये. म्हणजे आपण 2024मध्ये आहोत तरी देखील ही परिस्थिती आहे. तर अशा स्टोरीज घेऊन म्हणजे मला खरंच वाटलं की मी खरंच खूप समाधानी आहे आणि या लोकांसाठी आपल्याला काहीतरी काम करायला हवं. खूप असे क्षण होते, जसे योजना खरत मॅडम जे अनाथ लोकांसाठी, वृद्ध लोकांसाठी काम करतात. उद्योजक तर आहेत, कारण का उद्योजकांनी शून्यातनं काम चालू केलेलं आहे. जसं आपण स्पेशली मराठी उद्योजक बोलतो तर पहिले पिढीचे ते उद्योजक असतात, तर त्यांचे जे स्ट्रगल आहेत, फॉर एक्झाम्पल इथेच अंग्रेजी धाबा म्हणून रेस्टॉरंट आहे, खूप फेमस आहे, तिथे खूप सारे ब्रांचेस आहेत त्यांचे आता. पण त्या व्यक्तीने वयाच्या 45व्या वर्षापर्यंत तो स्ट्रगल करत होता आणि 45व्या वर्षी त्यांनी खूप मोठी ब्रँड स्वतःचा निर्माण केला. पण त्याच्यापूर्वी ते 9 वेळा फेल झाले रेस्टॉरंट business मध्ये आणि 9व्या वर्षीनंतर ते पास, म्हणजे 9 वेळा अटेम्प्ट केल्यानंतर ते यशस्वी झाले. तर हे जे स्टोरीज आहेत हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत किंवा माहिती नसतात लोकांना, आणि कुठेतरी प्रेरणा मिळावी म्हणून हे चालू केलं.
मग ह्या